नमस्कार मित्रांनो, राज्यातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि गोड अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचं अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाची अशी मंजुरी 18 फेब्रुवारी 2025 रोजी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिसेंबर 2024 पासून जे काही निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल किंवा राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी दिव्यांग वेतन योजना असेल, अशा विविध प्रकारच्या केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत योजना आहेत. या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचं अनुदान फक्त आणि फक्त DBTच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचा अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर SBIच्या सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचं DBTच्या माध्यमातून अनुदान वितरित करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक स्वतंत्रपणे खातं उघडण्यात आलेलं आहे आणि याच उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये या योजनेसाठीच्या चारही महिन्याच्या अनुदानाचे निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये विविध योजना आणि त्याच्यासाठी लागणारं अनुदान याचा हिशोब करून याच्याप्रमाणे लेखाशेषांतर्गत हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत 1293 कोटी रुपयाचा निधी हा या चारही महिन्याच्या अनुदानाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे या लाभार्थ्यांच्या जे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत पात्र आहेत, ज्याच्या बँक खात्याला आधार DBT link आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये या चारही महिन्याचं अनुदान अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये या चारही महिन्याचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.